फिरता माणूस. जय जाऊ सर. तुमच्या लई पोस्ट आले आहे मस्त पण सर.
इन the sale of survival.
होय का? एक पत्रिका.
नाही नाही नाही, पूर्ण संख्या दोन अंकी.
पडाल मॅडम, काकडे मॅडम. उद्या बुलढाणा येथे होणाऱ्या जिल्हा साहित्य संमेलनाची जय्यत तयारी चालू आहे. जिजामाता कॉलेज बुलढाणा येथे होणाऱ्या या संमेलनाचे अध्यक्ष युगप्रवर्तक मराठा सेवा संघाचे संस्थापक शिवश्री पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांचे सुद्धा आगमन इथे झालेले आहे.
फारच लोकांना आवडते. त्यात माझी गाणी.
जय जिजाऊ. सर्व साहित्यप्रेमी रसिक बंधू भगिनींनो, बुलढाणा जिल्हा साहित्य संघाच्या वतीने चौदावे साहित्य संमेलन चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊच्या दरम्यान बुलढाणा येथील जिजामाता महाविद्यालयाच्या ताराबाई शिंदे नगरीमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. आपणा सर्वांना नम्र विनंती व आवाहन आहे की आपण सहकुटुंब सहपरिवारे जास्तीत जास्त संख्येने या साहित्य संमेलनामध्ये उपस्थित राहून त्याचा आस्वाद घ्यावा. तसेच आपल्या पाहुण्यांना, मित्रांना, जास्तीत जास्त लोकांना निरोप देऊन येण्याचा आग्रह धरावा. आम्ही आपले स्वागतास आतुर आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ.